कडू कारले आरोग्यासाठी कसे गोड? जाणून घ्या चौदा महत्त्वपूर्ण फायदे. मंडळी, हिरव्या भाज्यांमध्ये आपल्याकडे आकर्षित करणारं कारलं चवीला कडू जरी असलं तरीही त्यापासून मिळणारे अनेक फायदे नक्कीच गोड आहेत. चला तर जाणून घेऊया.
नंबर एक, कारल्यामध्ये फॉस्फरस मुबलक प्रमाणात आढळतं. हे कफ, बद्धकोष्ठता आणि पचनासंबंधी समस्या दूर करतं. कारल्याच्या सेवनाने अन्नाचे पचन व्यवस्थित होते, तसेच भूकसुद्धा मोकळेपणाने लागते. दोन, दम्याचा त्रास असल्यास कारलं खूपच फायदेशीर ठरतं. या आजारात कारल्याची भाजी काहीही मसाले न वापरता देखील भाजी बनवून खाल्ल्याने फायदेशीर ठरते. तीन, पोटात गॅस बनत असल्यास आणि अपचनामध्ये कारल्याचा रस घेणे चांगलेच असते, जेणेकरून आपल्यापासून हे आजार लांबच राहतं. चार, कारल्याचा रस प्यायल्याने आपले यकृत बळकट होतात, त्याचबरोबर यकृताचे सर्व त्रास बरे होतात. दररोज नियमाने हे घेतल्यास एक आठवड्यात चांगले परिणाम दिसून येतात. कावीळमध्ये देखील हे फायदेशीर आहे. पाच, कारल्याची पाने किंवा फळाला पाण्यात उकळून प्यायल्याने रोगप्रतिकारशक्ती वाढते आणि कुठल्याही प्रकारचा संसर्ग झाल्यास बरे होतात. सहा, उलट्या, जुलाब किंवा कॉलरा झाला असल्यास कारल्याच्या रसात काळं मीठ टाकून प्यायल्यास लगेच आराम मिळतो. जलोदर झाला असल्यास देखील दोन चमचे कारल्याचा रस पाण्यामध्ये टाकून प्यायल्याने फायदा होतो. सात, अर्धांगवायूचा त्रास असेल तरीही कारलं खाणं खूपच प्रभावी उपाय आहे. त्यात कच्चं कारलं रुग्णांसाठी फायदेशीर आहे. आठ, रक्त स्वच्छ करण्यासाठी देखील कारलं अमृतासारखं आहे. मधुमेहाच्या आजारांसाठी देखील प्रभावी मानले जाते. मधुमेह असल्यास एक चतुर्थांश कप कारल्याचा रस तेवढ्याच प्रमाणात गाजराचा रस पिणे शरीरासाठी फायदेशीर आहे. नऊ, रक्ताळ मूळव्याध झाली असल्यास एक चमचा कारल्याच्या रसात अर्धा चमचा साखर टाकून प्यायल्यास मूळव्याधीच्या त्रासात आराम मिळतो. दहा, संधिवात किंवा हातापायाची जळजळ होत असल्यास कारल्याचा रस चोळणे फायदेशीर असते. अकरा, मूत्रपिंडाच्या किडनीच्या त्रासासाठी कारल्याचे उकळलेले पाणी किंवा कारल्याचा रस दोन्हीही फायदेशीर असतात. याच्या सेवनाने मूत्रपिंड सक्रिय होऊन शरीरातील हानिकारक पदार्थांना शरीराच्या बाहेर काढते. नंबर बारा, हृदयाच्या विकारांसाठी कारलं हे रामबाणच आहे. हे हानिकारक चरबीला हृदयाच्या रक्तवाहिन्यांमध्ये जमा होऊ देत नाही. यामुळे रक्त पुरवठा व्यवस्थित होतो आणि हृदयाघात होण्याची शक्यता नसते. नंबर तेरा, लिंबाच्या रसाबरोबर कारल्याच्या रसाला चेहऱ्यावर लावल्यास मुरुमे बरे होतात आणि त्वचेचे आजार देखील होत नाहीत. चौदा, कर्करोगाशी लढण्यासाठी कारल्याच्या रसाचे सेवन करणे फायदेशीर ठरते. तर मंडळी, हे होते कडू कारल्याचे गोड असे फायदे. आपल्या हिरव्या फळभाज्यांमध्ये मिळणारे कारल्याची भाजी चवीला जरी कडू असली तरी त्याचे फायदे नक्कीच आपल्या आरोग्यासाठी गोड ठरणारे आहेत. म्हणूनच या कारल्याचा आपल्या आहारामध्ये समावेश करा आणि आपलं आरोग्य उत्तम ठेवा. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ गरजवंतांपर्यंत शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओंच्या माहितीसाठी आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा. पुन्हा भेटू अशीच महत्त्वपूर्ण नवीन माहिती घेऊन नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत काळजी घ्या तुमची आणि तुमच्या परिवाराची. धन्यवाद.